गरुड पुराणात भगवान विष्णूचे वाहन गरुड आणि शेअरी यांच्यातील संभाषणाद्वारे लोकांना भक्ती पुण्य त्याग तपश्चर्या त्या इत्यादी बद्दल सांगितले गेले आहे मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे काय होईल हे देखील यात म्हटले आहे यासाठी त्याचे कर्म जबाबदार कसे असेल आणि त्या व्यक्तीने काय टाळले पाहिजे याचीही माहिती दिली आहे पैकी पाच गोष्टी ज्या मनुष्याने कधीही करू नयेत अन्यथा मृत व्यक्तीचा आत्मा पिंडाला शिवत नाही आणि पिंडदान नाही तलवारीने केलेले घाव एक भरले जातील परंतु शब्दाने केलेले घाव कधीच भरले जात नाहीत म्हणून अजाणतेपणी कोणाचाही अपमान करू नका यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि त्याचा परिणाम अपमान करणाऱ्या व्यक्तीला सहन करावा लागतो सर्वांशी चांगले वर्तन ठेवा मृत्यू पश्चात पितरांचा सन्मान म्हणून श्राद्धविधी करण्याबरोबरच व्यक्ती हयातीत असतानाही त्यांचा सन्मान करा लोभ आपल्याला चुकीच्या मार्गावर नेतो लोभापाई लोक बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात मोहाचा एक क्षण पश्चात अनेक क्षणांना आमंत्रण देतो लोभापाई फसलेल्या लोकांना बरेच नुकसान सहन करावे लागते याशिवाय चुकीचे काम केल्याने त्या व्यक्तीची प्रतिष्ठा कमी होते अशा व्यक्तींच्या आयुष्यात आनंद नसतो अशा लोकांना पितरांचा आशीर्वाद कधीच प्राप्त होत नाही परिणामी त्यांनी केलेल्या पिंडदानाला कावळा देखील शिवत नाही जे लोक घाणेरडे कपडे घालतात अस्वच्छ राहतात घर परिसर अस्वच्छ ठेवतात त्यांच्यावर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही आणि लोकही त्यांना जवळ करत नाहीत अशा लोकांच्या आयुष्यात केवळ नकारात्मकता भरलेली असते त्यांना लोकसंग्रह करता येत नाही कावळ्याची दृष्टी अतिशय सूक्ष्म असते तो बारीक गोष्टी सूक्ष्मपणे टिपतो म्हणून पिंडदानासाठी इतर पक्ष्यांच्या तुलनेत कावळ्याचीच निवड केली आहे त्यामुळे अस्वच्छ राहणाऱ्या वागणाऱ्या आणि अस्वच्छ ठिकाणी श्राद्धविधी करणाऱ्याच्या पिंडाला कावळा शिवत नाही त्यामुळे श्राद्धविधी करताना शास्त्र आणि स्वच्छता दोन्ही पाळा श्रीमंत होणे ही चांगली गोष्ट आहे परंतु त्याबद्दल बढाई मारणे खूप वाईट आहे श्रीमंत असण्याचा खरा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा ती व्यक्ती त्या पैशाचा उपयोग दान करण्यासाठी इतरांना मदत करण्यासाठी करते अशी संचित संपत्ती जी कोणत्याही गरजूंसाठी उपयुक्त ठरत नाही त्या, ना त्या संपत्तीचा अर्हास होत जातो आणि लवकरच ती संपुष्टात येते पितृपक्षात दानधर्म करावा पण त्याचा गाजावाजा न करता ते कर्तव्य समजून पार पाडावे दही आरोग्यासाठी चांगले असते परंतु रात्री त्याचे सेगत केल्यास अनेक आजार होतात त्यामुळे पैशांचा अपव्यय होतो पैसे खर्च होतात आणि रोगग्रस्त शरीर स्वतःच्या आणि इतरांच्या दुःखाचे कारण बनते म्हणून शारीरिक आणि आर्थिक नुकसान टाळण्यासाठी रात्री दह्याचे सेगड टाळा या उलट श्राद्धविधी करताना पिंडावर दही घातले नाही तर कावळा पिंडाला शिवत नाही हेही लक्षात ठेवा